दिवसभर मावशी, प्रेम आहे का? मावशी, प्रेम आहे का? कोणी आहे का नाही? प्रेम आहे का?
तुम्हाला कोण लागतं?
काय प्रेम आहे का?
आहे ना.
पाठव बरं त्याला.
बर बर.
काय सोन्या?
अरे काही नाही, आलो होतो.
बरी ना वर.
बर.
या. अरे, ये सोन्या. ये बसा. काय रे, काय करतो?
काम होतं.
काय बोल ना, काय काम होतं? काय रे, काय काम होतं?
अरे आपल्याला फिरायला जायचंय.
नाही रे, एवढ्या गारठ्या गुरठ्यात बाहेर मी नाही येणार भाऊ. कुठं चालले मला सांगा आधी.
अरे 2 दिवसांनी प्लॅन करायचा होता.
बरं जाऊ 2 दिवसांनी, पण रात्रीचं नको, चुकीचं बोलत एकतर.
होय, व्हिडिओ बाकी व्हायरल झालाय मोनालिसाचा.
होय, काय बोलतो राव?
होय, लय भारी आहे रे.
हा राव, अरे सगळीकडे तिची चर्चा आहे. हे बघ ना राव, सगळीकडे तीच दिसते.
कोणी दाखव आईला.
हे बघ.
पण मा मोबाईलात काऊन दिसत नाही रे?
कस काय भाऊ?
आईला पण माझ्या बॅलन्स संपेल राव.
अरे अरे तू का भुकेले काय रे? बॅलन्स नाही तर कस काय दिसत?
बावळटच राव हे. आता लय उशीर झालाय.
नको भाऊ, मी नाही येत. मला अंधारात लय वाटायचं, तूच जाय.
काय करणार?
मी इथं झोपणार प्रेम पैसे.
मग झोप मी माझ्या घरची बोल.
थांबला असता तू पण.
नको राव, माझ्या घरची बोलते.
बर.
झोप मग मी.
हा. लय भारी होती मोनालिसा.
मोनालिसाचा जाम दी, इथं मारणाचा टाइम झालाय, झोपून राव चल.
चल. मोनालिसा, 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 मोनालिसा.
अरे भाऊ, काय भाऊ ती मोनालिसा मोनालिसा, दिवसभर मोबाईलवर इंस्टाग्रामवर तिला पाहू पाहू तुला काय चक्कर बिक्कर वाचला काय? झोपू then राव.
झोप.
काय रे, का म्हणलंय गणगणित बसलाय?
काहीच नाही, बसलो.
अरे तू तर रात्री लय ऍडम करीत होता, काय ती मोनालिसा मोनालिसा.
काय सांगू तुला, ती ध्यानातूनच जायना रे.
काय बोलतो?
काय तिचे डोळे, काय तिची स्माईल.
अबो. आईला पण मी पाहिलं नाही राव तिला.
मी तुला दाखवतो आज, मा मोबाईल चार्जिंग लावलाय, थांब.
हा का?
हा.
असं मला कळलंय ती इकडे येणार आहे तुला भेटायला, कारण की तो स्वप्न पडलं रात्री तिचं.
आज खरंच होईन खरे, ती येईन होय भेटायला मला.
हा मग तुला भेटायला येईनच राव ती. अरे ते पाय तिकडं कोणतरी येऊ राहिले.
आईला.
काय रे, काय काम होतं?
काय नाही हो, तुमच्याकडे चालतो.
हा, बस ना बस ना.
काय रे, काय गप्पा करत ते?
काय नाही, याला मोनालिसा ना, याला चक्कर बसला, रात्रभर बर चळत होता मोनालिसा मोनालिसा.
हो, तिकडे ते दिसू राहिली, काय करावं लागेल रे?
काय बोलतो, खरंच आहे?
हा.
आणि मग बोलून राव तिला.
आई खरंच होय.
हा बोलू, खरंच बोलू.
आई लय भारी होईल राव.
हा बोलू बोलू, थांब.
खरंच येईन होय ती.
हा मग खरंच येईन भोती.
काय तर लोक आहे फोन.
हा लाव फोन लाव.
लाव लाव.
हॅलो, सलमानखान आहे का?
हो.
ते मोनालिसा तुमच्याकडे आलती म्हणे.
हॅलो.
हा.
हा आहे ना.
द्या ना आमच्या गावात पाठवून.
कधी पाठवायची?
द्या आज पाठवून.
बरं बरं, चालेल, लगेच देतो पाठवून.
बर बर, आता कळलं ना?
अरे खरंच लय कॉन्टॅक्ट आहे त्याचं.
हा कोण? हा बोला ना. कधी? जाऊ ना. गाव कोणतं? हॅलो, मांजरीमध्ये का? हा बरं बरं जाऊ. बॉडीगार्ड.
हा बोला मॅडम.
आपल्याला जायचंच थोडं बाहेर.
जाऊ की.
बरं बरं, आपली गाडी रेडी ठेवा.
हो.
बरं.
सारखा सारखा मॅडम आली, मॅडम आली. साईडला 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 साईडला, मॅडम आली, मॅडम आली. ओ सारखा सारखा.
मोबाईल नाही. अरे मोनालिसा आली. अरे बस बसा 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 बसा.
ए मोनी. तेजस इकडे. ते तोंड दाखव, लाव ना.
सलमानखान तोंड दाखवा लावा ना.
तोंडात काढ.
अरे, इथं दुसरीच मोनालिसा आहे.
मोनालिसा आहे. काय काम होतं त्याच्या?